महापालिका प्रशासन बेकायदेशीर बांधकामाला पाठीशी घालत असल्याचा आरोप चार्टर्ड अकाउंटंट श्रीनिवास वैद्य यांनी पत्रकार परिषदेत केला.
सोलापुरातील गोल्डफिंच पेठेत डी सी सी बँकेलगत असलेल्या आमच्या मालकीच्या जागेवर बेकायदेशीरपणे बांधकाम करत चहाची टपरी चालवली जात आहे. या प्रकरणी गेल्या बावीस वर्षांपासून न्यायालयीन लढा सुरू आहे. मात्र या प्रकरणात महापालिकेचे वकील उपस्थित राहत नाहीत, अपीलही करत नाहीत. त्यामुळं महापालिका प्रशासन बेकायदेशीर बांधकामाला पाठीशी घालत असल्याचा आरोप करत या प्रकरणी महापालिका आयुक्तांसह संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची मागणी चार्टर्ड अकाउंटंट श्रीनिवास वैद्य यांनी पत्रकार परिषदेत केली. या संदर्भात श्रीनिवास वैद्य यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारेही मागणी केली आहे. डी सी सी बँकेजवळ क्षमा श्रीनिवास वैद्य यांच्या मालकीची घर जागा आहे. या जागेच्या कंपाऊंडमध्ये गेली अनेक वर्षे माळवतकर कुटुंबीय चहा टपरी चालवतात. या कंपाऊंडमध्ये त्यांनी महापालिकेची कोणतीही परवानगी न घेता बेकायदेशीर बांधकाम केलं आहे. विशेष म्हणजे जागा मालकाची याला संमती नाही. दरम्यान याबाबतचं प्रतिज्ञापत्र असं असतानाही त्यांच्या दोन मुलांनी रीतसर परवानगी घेऊन बांधकाम केलं आहे अशा आशयाचा खोटा मजकूर लिहून न्यायालयात दावा केला आहे. त्यांचा कब्जा आणि वहिवाटीला महापालिकेनं अडथळा आणू नये असा तो दावा आहे. त्यावर न्यायालयानं जैसे थेचे आदेश दिले आहेत. वास्तविक पाहता महापालिकेनं हा दावा आपल्या विरोधात चालू शकत नाही असं सांगून स्वतः यातून वगळून घ्यायला हवं होतं. यावरून महापालिका प्रशासन बेकायदेशीर बांधकामाला पाठीशी घालत आहे, पाठबळ देत आहे असा आरोप श्रीनिवास वैद्य यांनी केला.
बहुतेक सोलापुरांना सिद्धेश्वर कॅन्टीन याची ओळख आहे, जे हुतात्मा बागेसमोर आहे. या कॅन्टीनच्या मालकांनी महानगरपालिकेच्या विरोधात एक दावा केला आहे आणि त्यात असं म्हणलं आहे की महानगरपालिकेने माझ्या कब्जे वहिवाटीस हरकत करू नये. हे तुम्हाला मी न्यायालयात केलेल्या मागणीचं हे दाखवतोय. हा एक कब्जे वहिवाट हा शब्द. मी जागा मालक आहे, तो माझ्याकडचा अनधिकृत भाडेकरू आहे, त्याला काही भाडेकरू कायदेशीर मान्यता मिळालेली नाही, त्यामुळं कब्जे वहिवाट हा मालक आणि भाडेकरूमधला विषय आहे. असं असून सुद्धा महानगरपालिका या दाव्यात स्वतःहून येऊन आपली बाजू न्यायालयात गेले बावीस वर्ष झाले मांडत नाही आहे. कब्जे वहिवाट हा विषय आमचा नसल्यामुळे आम्हाला या दाव्यातून मुक्त करा असं खरं तर महानगरपालिकेनं सांगायला पाहिजे होतं. तिथे जे काही बांधकाम आहे ते बेकायदेशीर आहे, तशी ॲफिडेव्हिट त्यांच्या मालकांनी पूर्वी दिलेली आहेत आणि आता मुलं सांगतात की आम्ही परवानगी घेऊन बांधकाम केलेलं आहे. ही सगळी कागदपत्र महानगरपालिकेशी आहेत. खरं तर हा महानगरपालिकेचा आणि न्यायालयाचा फसवणूक करण्याचा प्रकार आहे. चारशे बीसची केस आहे म्हणलं तरी हरकत नाही, पण महानगरपालिकेने या गोष्टी न्यायालयापुढे आणणं आवश्यक आहेत, ते आणत नाही आहेत आणि गेले वीस बावीस वर्ष झाले ते या सिद्धेश्वर कॅन्टीनच्या बेकायदेशीर बांधकामाला संरक्षण देत आहेत.